आज दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी देशमुख सभागृह हिंगोली येथे सकाळी ठीक अकरा वाजता हिंगोली जिल्हा कोतवाल संघटनेच्या वतीने आमदार संतोष बांगर व महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेचे अध्यक्ष शिवप्रसाद देवणे यांचा सत्कार करण्यात आला व त्यानंतर कोतवाल संघटनेने आपल्या मागण्याचे निवेदन आमदार संतोष बांगर यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना पाठविले. यावेळी कोतवाल संघटनेचे सर्व पदाधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Arun Dipke, T V seven, Hingoli.
Maharashtra राज्य कोतवाल संघटनेचा, कोतवाल एकजुटीचा, श्रेणी आमच्या हक्काची, श्रेणी आमच्या हक्काची. महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेचा, कोतवाल एकजुटीचा.
ते वरच्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये जातात आणि तिथले स्वयंघोषित पदाधिकारी पूर्ण राज्याची फसवणूक करतात. आणि हे वारंवार सांगण्याचं कारण काय, हे असं झालेलं आहे. आता मी बोलताना थोडंसं काही बोललो की तिखट वाटतं लोकांना. आता काही गोष्टी असतात की गरजवंताला अक्कल नसते असं म्हणतात. असणार आहे, तुम्ही काही व्हॉट्सअप ग्रुपवर असणार आहेत, त्याच्यात रोज शंभर शंभर दोन दोनशे एक एक हजार मेसेज येतात. दररोज दोन नवीन महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटना म्हणून तयार होतात. तर थोडंसं व्हॉट्सअपला अवॉइड करायचं. व्हॉट्सअपवर शक्यतो आपण स्वतः काही बोलायचं नाही. महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेची आज हिंगोली जिल्हा शाखेतर्फे एक पदाधिकाऱ्यांचा एक जाहीर मेळावा या ठिकाणी आम्ही आज आयोजित केला होता हिंगोली जिल्हा संघटनेकडून. तर महाराष्ट्रभर मोठ्या संख्येने कोतवाल आहेत, पंधरा हजारांच्या जवळपास ही संख्या आहे आणि महसूलमध्ये महत्त्वाचं काम बजावणारा आणि इतर मानधनावरील कर्मचाऱ्यांपेक्षा कुठेतरी वेगळा असणारा, प्रत्येकाचं काम महत्त्वाचं आहे, आम्ही कोणाला नाकारत नाही, परंतु कोतवाल हा महसूलचा एक महत्त्वाचा शेवटचा घटक आहे जो शासनाच्या तिजोरीमध्ये महसूल गोळा करण्यामध्ये प्रत्यक्ष मदत करतो. निवडणुकीची कामं, गौणखनीची कामं, नैसर्गिक आपत्तीची कामं अशा विविध कामांमध्ये त्याचा प्रत्यक्ष सहभाग असतो. सर्वप्रथम आम्ही शासनाचे आभारी आहोत. शासनाने आमची याची जाणीव ठेवून मानधनामध्ये असलेली तफावत दूर करून समान एक समान पंधरा हजार मानधन केलेले. परंतु खूप एक जुनी महत्त्वाची मागणी आहे, साठ सत्तर वर्षांची, चाळीस पन्नास वर्षांची पूर्वापार काही राज्यांमध्ये ती मागणी मान्य झालेली आहे. अशी म्हणजे आगल्या आमच्या सर्व राज्यांच्या कोतवालासाठी महत्त्वाची असलेली चतुर्थ श्रेणीची मागणी आज माननीय आमदार बांगर साहेब या ठिकाणी आले, त्यांनी स्वतः मुख्यमंत्र्यांना फोन लावला, आमची मागणी त्यांच्यापर्यंत पोहोचवली आणि आम्हाला आशा आहे साहेबांच्या मार्फत, मुख्यमंत्र्यांच्या मार्फत, बांगर साहेबांच्या मार्फत आणि महाराष्ट्रातून काही आमचे महत्त्वाचे आमदार लोक आम्हाला सहकार्य करतात, पदाधिकाऱ्यांचे ओळखीचे असल्यामुळे मतदारसंघातले, या सर्वांच्या माध्यमातून आमचं हे स्वप्न, आमची ही मागणी पूर्ण होईल आणि हे शासन आम्हाला न्याय देईल याची आम्ही त्यांना विनंती करतो आणि आम्ही आशा बाळगतो. धन्यवाद.